नमस्कार मंडळी, आज आपण ब बनवूया चिकन पोपटी. त्याच्यासाठी चिकन घेतलं एक किलो, वालाच्या शेंगा, मका याला हळद मीठ लावून ठेवलेलं आहे, अंडी घेतली आहे, भांबुर्डीचा पाला घेतला आहे आणि थोडासा ओवा घेतला आहे. तर असं ठेवा, मध्ये ठेवा. हो, आपण आता कुकरमध्ये बनवायचे असल्यामुळे पहिला भांबुर्डीच्या पाल्याचा थर लावूया. आता एक केळीचं पान टाकूया आतमध्ये, चिकनचा थर लावूया, थर लावूया आपण, शेंगा टाकूया, अर्धा किलो शेंगा आहेत, मका टाकूया, बटाटा टाकूया. बस झालं बोलू. आता दुसरा चिकनचा थर परत लावूया. ओवा टाकूया, शेंगाचा थर लास्टचं, आता शेवटचं. अंडी घेतली आहे तीन, केळीचं पान आणि परत भांबुर्डीचा पाला लावायचा शेवटचं. बस, कुकर बंद करून घेऊया. वीस मिनटं स्लो गॅसवर सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या.